लाडकी बहीण योजनेची kyc कोणी करू नये? लाडकी बहीण योजनेची kyc कोणत्या महिलांनी करू नये आणि या योजनेचा पुढील हप्ता जो आहे तो kyc झाल्यानंतर येईल की kyc होण्याअगोदर येईल, असे अनेक प्रश्न आहेत. जसे की अनेकांना वाटतंय की kyc सध्या करू नये, तसेच kyc biometric पद्धतीने सुरू होणार आहे. असे जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं आज आपण व्हिडिओतून समजून घेणार आहोत. महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा असा की kyc कोणी करू नये, तर ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत किंवा त्या महिलेचा पती सरकारी नोकरीत आहे, अशा महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिला ज्यांना माहिती आहे की आपण या योजनेसाठी पात्र नाहीत, आपण इन्कम टॅक्स भरतोय, सरकारी नोकरीत आहोत, त्यांनी याच्या पाठीमागे जर लाभ घेतला असेल तर त्यांनी आता शांत बसावे. त्यांनी आता काहीच करायचं नाही, कारण जर तुम्ही आता kyc केली तर तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या आधार कार्डवरून निष्पन्न होते की तुम्ही सरकारी नोकरीत आहात किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत आहात. तुम्ही पात्र नसताना जर या योजनेचा लाभ घेतला असेल, हप्ते जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेले असतील तर तुमच्याकडून या भेटलेल्या लाभाची वसुली होऊ शकते. दुसरा मुद्दा म्हणजे सध्या काही लोक म्हणतायत की सध्या kyc करू नका, कारण बायोमेट्रिक पद्धतीने kyc होणार आहे, म्हणजेच अंगठा घेऊन kyc करावी लागणार आहे. तर हो, kyc करावी लागणारच आहे. जर सध्या तुमची kyc OTPद्वारे तुमच्या मोबाईलवर होत असेल तर तुम्ही kyc करूनच घ्या. ही जी बायोमेट्रिक पद्धतीची kyc आहे ती घर बसल्या करता येणार नाही, तर ती तुम्हाला CSC सेंटरला जाऊन किंवा अंगणवाडी येथे जाऊन करावी लागेल. ही सुविधा उपलब्ध होईल, पण कधी, ज्यावेळी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल. ज्या महिलांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही त्यांनी kyc कशी करावी, तर त्यांनी सुरुवातीला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा, नंतर kyc करा. सध्या kyc सुरू आहे, परंतु वेबसाईट नव्याने सुरू झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो, OTP send होत नाही, तसेच एरर येणं असे प्रॉब्लेम सध्या वेबसाईटवर आहेत. तिसरा मुद्दा म्हणजे अनेक महिला विधवा आहेत आणि त्यांचे वडील देखील हयात नाहीत, मग त्यांनी दुसरा आधार नंबर कोणाचा द्यावा, तर त्यांनी पुढील kyc पर्याय येण्यासाठी थोडी वाट पाहावी, म्हणजेच आत्ताच लगेच kyc करू नये आणि त्यांनी चिंता देखील करू नये. वेबसाईटवर लवकरच असे पर्याय उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर अशा महिलांनी KYC करावी. त्यानंतर तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्कीच सुरू राहतील. पुढचा मुद्दा म्हणजे आता जो पुढचा हप्ता येणार आहे तो KYC नंतर येईल की KYC करण्याच्या अगोदर येईल? तर सप्टेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यात दिवाळीपूर्वी येऊ शकतो, पण ज्यांनी KYC केली त्यांनाच हप्ता येऊ शकतो. ज्यांनी KYC केली नाही त्यांना थांबवलं जाऊ शकतं. कदाचित जेव्हा KYC पूर्ण होईल तेव्हा तो जमा होऊ शकतो. कदाचित KYCची अट पुढच्या हप्त्यापासून देखील लागू केली जाऊ शकते. अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.